ही banana house tissue culture केळी रोपांची बाग आहे. शेतकरी आहेत संगमेश्वर महिशंकर खिचडे, गाव आहे आलमला, तालुका औसा, जिल्हा लातूर. इथली ही टिश्यू कल्चर केळी रोपांची बाग आहे. एकूण रोपांची संख्या किती आहे सर?
एकूण रोपे बेचाळीसशे आहे, चार हजार दोनशे.
बेचाळीसशे. आणि ह्यातून आपण टरबूज किती टन ॲव्हरेज काढलेले?
अं, टरबूज पन्नास टन ॲव्हरेज काढलेला आहे.
पन्नास टन ॲव्हरेज. म्हणजे टरबूज बाजारात गेलेलं आहे. सगळ्यांना शक्य आहे अशातला भाग नाही. उन्हाळ्यामध्ये फक्त तुम्ही ते अं, टरबूजाची लागवड आणि ॲव्हरेज मिळवू शकता, नाहीतर मग ते आंतरपीक केल्यास थोडासा परिणाम बी होतो केळीवर. तर अं, अंतर किती ठेवलं आपण? ही सहा बाय पाचचं अंतर आहे.
सहा फूट आहे.
एकदम चांगल्या पद्धतीची बाग आहे. आज अं, साधारणतः चार महिने पूर्ण होतात आहे. थोडंसं कलिंगडमुळं अं, एक पंधरा दिवस फक्त थोडासा हाईट अजून कमी दिसते, पण आता ते कव्हर होऊन जाईल. एवढ्या चांगल्या पद्धतीनं इथलं व्यवस्थापन केलेलं आहे. संगमेश्वर महिशंकर खिचडे हे शेतकरी आहेत. आलमला गाव, तालुका औसा आणि जिल्हा लातूर इथले शेतकरी आहेत.